ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी कुरु आदेश अलख पुरुष निरंजन करू आदेश जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव शिव शंभो. जेवढे पण माझे महाराष्ट्राचे साधक व साध्वी आहे त्या सर्वांना वनला खूप दिवसांपासून व्हिडिओ काही टाकण्यात आला नाही किंवा माहिती काही देण्यात आलं नाही, कारण की काही जे शिष्यगण होते, बरेचसे शिष्यगण अनुष्ठानला व त्यांच्या खरे प्राप्तीसाठी खरे सिद्धीसाठी जे आलेले होते उज्जैनला, तर त्या ठिकाणी बरेचसे शिष्यामधनं 4 ते 5च मोजके जे शिष्य आहेत ते चांगले यशस्वी ठरले आणि चांगल्या पद्धतीने काही गोष्टीचे त्यांना अनुभव आले, काही गोष्टीची त्यांना प्राप्ती झाली किंवा काय असेल त्यांचा आपण सेपरेट नंतर मुलाखत घेणार आहे. पण आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतो आहे की जे नवनाथांचं जे मी पारायण पूजाविधी सांगितले होते, तर त्याची आता जे जे साधक लोक माझे व्हिडिओ बघून माझ्याशी कॉन्टॅक्ट साधून जे जे अनुष्ठानाला बसलेले आहेत, नवनाथांचं पारायण करतायत, तर त्यांच्यासाठी मी एक उत्तर पूजेची व्हिडिओ बनवून टाकतोय, जेणेकरून तुमचं अनुष्ठान संपल्यानंतर त्या पद्धतीने तुम्ही उत्तर पूजा करावी. ज्यावेळेस तुमचं 3.25 महिन्याचा जो शेवटचा दिवस राहतो त्या दिवशी तुम्हाला त्याची उत्तर पूजा कशी करायची किंवा कशी नाही ती माहिती व्यवस्थित देतो आणि त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थितपणे ते पूर्ण करावं. तर ज्या वेळेस शेवटचा दिवस राहतो तर त्यावेळेस तुम्हाला करायचं आहे काय, तुमच्या ऐपतीप्रमाणे दोन्ही पद्धत तुम्हाला सांगणार आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ती उत्तरपूजा करून घ्यायची. पण ओरिजिनल जी पद्धत आहे त्यावेळेस काय करावं लागतं किंवा काय नाही ती पद्धत मी तुम्हाला सांगतो. साधक असो किंवा साध्वी किंवा किन्नर साधक असो किंवा कोणी पण, तर ते मी सांगितल्याप्रमाणे जर त्यांनी पारायण करत असेल किंवा नाथांची सेवा करत असेल आणि त्या विधी विधानला बसले असतील 3.25 महिन्यासाठी, तर त्यांच्यासाठी ही उत्तर पूजा कशी करावी. तर उत्तर पूजा अशा पद्धतीने करायचं, ज्यावेळेस आपला शेवटचा दिवस असतो त्या दिवशी महादेव पार्वती स्वरूपामध्ये कुणी पण असो, त्याच्यामध्ये जर साधक साध्वी जर तुम्ही बोलवले, ते दोघं जण नवरा बायको असले, तपस्वी असेल तर खूप अतिउत्तम. आणि जर त्यांचं नवीन लग्न झालं असेल, नवीन जोडपं असेल तर त्यांना बोलव तर त्याच्यावरून अजून जास्त उत्तम. आणि त्याच्यात कुठले पण नवरा बायको जोडी तुम्ही त्या दिवशी त्यांना बोलवायचं. पहिल्यांदा त्यांना बोलवल्यानंतरून पहिल्या दिवशी जाऊन त्या दोघांच्या घरी जाऊन त्यांना सांगायचं आणि हळद कुंकू द्यायचं. जी सवासीने तिला हळद कुंकू द्यायचं आणि तिला सांगायचं की अमुक अमुक उद्याच्या दिवशी माझ्या घरी नाथांची उत्तर पूजा आहे, तर माझी इच्छा आहे की तुम्ही दोघंजणं नवरा बायकोंनी येऊन आमच्या घरी जे पण असेल प्रसाद वगैरे महाप्रसाद ते तुम्ही ग्रहण करावं अशी आमची इच्छा आहे. मग त्यावेळेस काय करायचं, जी पण असेल त्यावेळेस तर त्या आदिशक्ती स्वरूप स्त्रीला पार्वती समजायचं, जो कोणी पुरुष बोलवलं त्याला शिवतत्व स्वरूप आणि शिव समजायचं. त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस ते घरी येत आहेत तर त्याच्या आधी त्यांना काय घेऊन यायचं, जी माऊलीला तुम्ही बोलवताय तर तिला 16 शिंगार, पण असा 16 शिंगार आणायचा की जेणेकरून ते घालतील. जर त्याच्यामध्ये जर त्यांना एखादं सोन्याची नथ केली किंवा एखादं चांदीचं जोडवे त्यांना केले आणि ते दान केलं तर सर्वात उत्तम असतं, जेणेकरून आपल्या जीवनातला लोभ जो असतो तो नष्ट होतो. पण ती तुमची स्व इच्छा आहे. ज्या साधकाला प्राप्ती पाहिजे असेल किंवा काय पाहिजे असेल तर सोनं नाण्याचा विचार करत नाही. पण सर्वात महत्त्वाचं आहे, ज्याला तुम्ही महादेव पार्वती स्वरूप जे दोन जीव आत्मा पूजतायत त्यांना पूजल्यानंतरून त्यांना जेवण वगैरे दिल्यानंतरून पण अशा पद्धतीने जेवण बनवा की येऊन त्यांनी ते अन्न खाऊन त्यांचं मन तृप्त झालं पाहिजे. काय झालं पाहिजे की मन तृप्त. त्यांना 16 शिंगार घ्यायचं, जी माते समान जी येणार आहे त्या स्त्रियांना 16 शिंगार घ्यायचं. 16 शिंगारमध्ये जे काय असतं सर्व, बांगड्यापासून तर सर्व लिपस्टिक वगैरे सर्वच गोष्टी आल्या 16 शिंगारमध्ये. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या घरी आई वगैरे असतील तर ताईंना विचारायचं, जर मोठी ताई असेल तर ताईंना विचारायचं, तर ते तुम्हाला सांगतील की 16 शिंगार काय आहे. तर ते 16 शिंगार घेऊन यायचं. त्यांना एक नवीन साडी घ्यायची, त्यांना नवीन साडी घ्यायची, साडी चोळी करायची त्यांना एक नवीन चांगली, आणि जे त्यांच्या संग शिवस्वरूपामध्ये असतील त्यांना एक पोशाख करायचा. पोशाख असं करा की त्यांनी ते घातलं पाहिजे, की तुम्हाला नुसतं द्यायचे म्हणून पॅन्ट पीस वगैरे असं काही देऊ नका. आणि जे ते दोन दाम्पत्य तुमच्याकडे जेवायला येणार आहेत महादेव पार्वती स्वरूप, तर अन्न पण इतकं छान बनवा जेवण की जेणेकरून ते खाऊन त्यांचं मन तृप्त आणि मन प्रसन्न झालं पाहिजे. ज्यावेळेस त्यांचं मन प्रसन्न होईल किंवा मन तृप्त होईल त्यावेळेस तुम्हाला सर्वच फळ भेटलं समजायचं. मग त्या टायमाला तुम्ही काय करायचं, त्यांना दोघांना आवतन वगैरे देऊन त्यांचं साहित्य वगैरे घेऊन आलं, त्यांना टावेल टोपी वगैरे नारळ गमछा वगैरे का असेल ते पण त्यांना देऊन टाकायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांना घेऊन आलात त्यांना सांगितलं तर घरामध्ये त्यांना बाहेर थांबवायचं. बाहेर थांबवल्यानंतर उंबऱ्यामध्ये पहिलं असं पाण्याची धार लावायची, मग उंबऱ्याच्या दोन्ही कोपऱ्याला हळद कुंकू अक्षदा टाकायचं आणि त्याच्यानंतरून एक एक जे आसन तुम्ही परत घ्या किंवा काही पण घ्या, एक भांडं त्यांच्यासाठी पाण्याचं तयार करा. दुसरं भांडं जे आहे ते तुम्ही पंचअमृताचं करा आणि तिसरं भांडं जे आहे ते परत पाणीचं करा आणि चौथं भांडं जे आहे त्याच्यामध्ये हळदीचं करा आणि पाचवं भांडं जे आहे ते कुंकवाचं करा. आणि जे पाचवं आपण ज्या वेळेस दुधाचं पंचामृत जे आपण पाणी ठेवणार आहे त्याच्यानंतरून ते जे पाणी ठेवणार त्याच्यामध्ये 5 प्रकारचे, 16 प्रकारचे किंवा 7 प्रकारचे फुलं त्याच्यामध्ये तुम्ही टाकायचे त्या पाण्यामध्ये. मग त्यावेळेस त्यांना पहिलं पाण्याच्या ठिकाणी त्यांचं पाय वगैरे धुवून त्यांना पंचामृताने त्यांचं पाय वगैरे धुवायचं. तिथूनच परत जे पुष्पांजली वगैरे वाहिलेले त्या पाण्यामध्ये त्यांचे पाय वगैरे धुवायचे. तिथून हळदीचा जो पाय आहे तो पुरुषाचा असला पाहिजे. सुरुवातीला जे आहे ते पुरुषाचं असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? पुरुषाचा. हळदीचा जो पाय आहे त्याच्यामध्ये फक्त पुरुषाचंच असलं पाहिजे. म्हणजे शिवस्वरूप आहे ते पहिलं तुम्हाला पूजायचे. तिथं शिवस्वरूपमध्ये पहिले त्यांना पूजून आतमध्ये यायचं. हळदीचा पाय त्यांच्या ते घ्यायचा आणि तो तिथून तो हळदीचा पाय घेऊन त्यांना तुमचं जे अनुष्ठानचं ठिकाण आहे तिथपर्यंत त्यांना जायला लावायचं. तिथं गेलं की तिथं त्यांना एका बाजूला बसवायचं. तिथं त्यांना एक आसन ठेवायचं. मग आसनमध्ये तुम्ही काय पण ठेवा, तिथं आसन त्यांना ठेवायचं. मग तिथं आसन ठेवल्यानंतरून त्यांना तिथं पहिलं ठेवायचं, हळदीच्या पाणी तिथं जायला लावायचं, तिथं जिथं आपलं विधान वगैरे चालू आहे आणि तुमचं जे आसन आहे तिथं जायला लावायचं. आणि मग नंतर त्यांना तिथं बाजूला एका ठिकाणी स्थान द्यायचं. त्यांना तुमच्या पूजेच्या शेजारी कुठं पण तुम्ही स्थान देऊ शकता. उत्तर, पूर्व, पश्चिम कुठल्याही दिशा असो तुम्ही त्या ठिकाणी त्यांना स्थान देऊ शकता. आणि त्यावेळेस तुम्हाला करायचं आहे काय की मग आदिशक्ती स्वरूप जी माता जगतजननी स्वरूप जे येणार आहे त्यांना पण सेम तसंच करायचं. मग पहिलं हळदीचा पाय, त्याच्यानंतरून त्यांचं तेच हळदीचा पाय जो आहे तो सरळ उचलून कुंकाच्या पाण्यात ठेवायचा आणि तेच कुंकाच्या पावलाने त्यांना जायचे सरळ पुढे. आणि जिथं तुमचं वाऱ्यांचं ठिकाण आहे तिथपर्यंत ते पाऊल गेलं पाहिजे. मग तुम्ही तिथपर्यंत त्यांचा तो पाऊल गेला, आणि त्या जे पावलाच्या वाटेने ते तिथं जाणार आहे त्याच्यामध्ये फूल वगैरे तुम्ही जरी थोडेसे आतरले किंवा टाकले तरी उत्तम आहे. ठीक आहे. मग त्या पद्धतीने तिथं करायचं आणि तिथं त्यांचं पूजा वगैरे करून तिथं त्यांना बसवायचं. त्यांचा जो मानपान आहे वगैरे जो आहे तो सर्व तिथं त्यांना जो प्रसाद तुम्ही पंचपक्वानाचा बनवसाल, मग पंचपक्वानाचं जेवण त्याच्यात बनवून तुम्ही जे नाथांना वडे वगैरे जे लागतात ते सर्वच बनवायचं तिथं. ते बनवून पहिलं जे जेवण आहे महादेव पार्वती स्वरूपामध्ये त्या माते समनला आणि शिवतत्व स्वरूप त्या पुरुषाला तुम्ही तिथं जेवण ते द्यायचे. ते जेवण वगैरे त्यांना दिल्यानंतरून त्यांचा जो मानपान आहे तिथे तुम्हाला द्यायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही तिथं त्यांना जेवण देण्याच्या अगोदर तिथं ज्यावेळेस तुम्ही बसवसाल त्यावेळेस त्यांना त्यांचं पहिली तिथं गणेशाची आरती करायची, मग तिथं महादेवाची आरती करायची आणि मग तिथं पार्वती मातेची आरती करायची. ह्या तिघांची तिथं आरती झाली की त्यांना जेवण वगैरे तिथं द्यायचं. जेवण वगैरे दिल्यानंतरून त्यांना 16 शिंगार वगैरे जे आपले जर ज्याचं लग्न झालं असेल, घरामध्ये लग्न झालं असेल आणि तो पारायण करतोय तर त्यांनी त्याच्या अर्धांगिनीला वटी भरायला लावायचं. तिथं वटी वगैरे तो साज वगैरे सर्व द्यायला लावायचा आणि तो तिथं त्यांना द्यायचा. आणि जर ज्यांचं लग्न झालं नसेल आणि तो मुलगा कुवारच असेल तर त्यावेळेस काय करायचं की त्याच्या घरी जी माते असते तर त्या मातेला सांगायचं की आई, तुम्ही देवीचे जे स्वरूप आपल्या घरी आलेले तर त्यांना तुम्ही वटीभरण वगैरे सर्व 5 प्रकारची फळं वटीभरण वगैरे त्यांना देऊन टाकायचं. त्याच्यामध्ये श्रीफळ, 5 प्रकारची फळं, एक खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये हळकुंड वगैरे ते माहिती आहे सर्वांना, तर ते त्या पद्धतीने तांदूळ वगैरे हळद कुंकू त्यांना देऊन ते तिथं द्यायचं त्यांना. आणि तसंच जे शिवतत्व स्वरूपमध्ये पुरुष आलेले आपल्या घरामध्ये त्याला शिव समजून त्यालाच ते काय असते नवीन वस्त्र त्यांना देऊन टाकायचे, टावेल टोपी त्यांना देऊन टाकायचं, त्यांना काय असं भस्म वगैरे लावायचं. शिवला जो शिंगार लागतो तो तिथं भस्म स्वरूपामध्ये तुम्ही त्यांच्या त्यांना कपडा वगैरे तिथं लावू शकता. तशी पूजा करायच्या. हे पारायण स्त्री करत असलं तरी तसं करायचे आणि पुरुष करत असलं तरी तसं करायचं. मग ह्या पद्धतीने झालं की मग तुम्हाला जर 9 मुलं तुम्हाला जेवण घालायचं असेल तर त्यांना 9 मुलांना तुम्हाला भगवा वस्त्र तुम्हाला त्यांना दान करावं लागेल, भगवा वस्त्र. मग त्यांनासुद्धा सेम पंचामृत पाणी, पंचामृत पुष्पाची फुलं आणि भस्म. त्यांना हळद कुंकू द्यायचा नाही त्या मुलांना. तर त्यांनी त्यांचं पाय वगैरे धुवायचं, भस्म वगैरे, भस्म जो असतो त्याचं पाणी वगैरे बनवून त्यांना त्याच्यात ते द्यायचं. आणि ते दिल्यानंतरून सेम तसंच पाय धुवून वगैरे त्यांचं आणायचं, त्यांना आसन त्यांना ग्रहण करायचं. त्याच्या आधीवर आसन वगैरे सर्व ठेवायचं. प्रत्येकाला मुलाला पाऊल धुवून आतमध्ये आणल्यानंतरून त्याला त्या त्या नाथांचं नाव द्यायचं आणि त्या त्या नाथांनुसारच त्यांचे तिथं मांडणी करायची आणि तिथं त्यांना पूजायचे. मग तिथं ते पूजले, तिथं त्यांना पूजलं वगैरे ते सर्व गोष्टी झाल्या, तिथं सर्व गोष्टी झाल्या. तिथं पूजल्यानंतरून मग काय करायचं माहिती आहे का, त्यांना जेवण वगैरे तिथं द्यायचं, त्यांना जेवण वगैरे तिथं द्यायचं. आणि एक जे तिथं ताट असेल, तुम्ही महादेव पार्वती स्वरूपात तिथं जे पूजताय ते पूजून झाल्यानंतर इकडं त्यांना पूजल्यानंतरून जे एक ताट असन तिथं ते ताट काय करायचं, एक ताट तिथं सुरुवातीला, एक ताट जे ते सुरुवातीला तिथं दत्तगुरूंना एक पंचपक्वानाचं ताट तिथं वाढायचं आहे. त्यावेळेस कधी, ज्यावेळेस नवनाथांच्या स्वरूपात मुलांना तुम्ही जेवण घालणार आहे त्या टायमाला दत्तगुरूंना पहिले तिथं ताट वाढायचं. त्याच्यानंतरून हे सर्व जे मुलं आहेत ह्या मुलांना सर्वांना तिथं जेवण वगैरे द्यायचं. जेवणमध्ये वडे वगैरे त्यांना जे आपण बोलतो कढी वगैरे असेल तरी चालतं, त्यांना मठ्ठा वगैरे छास बनवतो ते सुद्धा त्यांना खूप प्रिय आहे, ते द्यायचं. वडे वगैरे नाथांचं काही खाणं आहे काय नाही हे सर्वांना तुम्हाला माहितीच आहे. मेथीची भाजी वगैरे काय कुरड्या पापड तुम्ही बनवलेत ना, पुरणाची पोळी वगैरे ते चालेल, ते सुद्धा ते असं काय ते द्यायचं तिथं. तर त्या पद्धतीने तिथं तसं त्यांना सर्वांना जेवण द्यायचं. ही झाली की भरभराटीने जे पण मनामध्ये कुठलं स्वार्थ न ठेवता किंवा काही न ठेवता की ते सर्व गोष्टी करणे. मग जे मुलं स्वरूपामध्ये जे नाथ आलेले आहेत त्यांना तुमच्या स्वखुशीने 11 रुपये दक्षिणा देऊ शकता, 21 रुपये दक्षिणा देऊ शकता, 51 रुपये दक्षिणा देऊ शकता तुमची पात्रतानुसार, किंवा 1 रुपये तुम्ही दक्षिणा देऊ शकता. तुमचं म्हणजे त्यावेळेस तुम्ही जे तप वगैरे केलेले आहे, जी तुमची साधना झालेली आहे त्याच्यामध्ये तुमचं अन्नदान पण होतं आहे, धनदान पण होतं आहे, सोनं चांदी पण दान होतं आहे. जर तुम्ही एखादी नथ त्यांना नाकात नथनी वगैरे काय तुम्हाला बनवायची असेल किंवा काय नाही, तर तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी का तुम्हाला म्हणणार नाही की बनवा म्हणून, पण ज्याला लोभ ठेवायचं नाही आहे, ज्याला कुठलं स्वार्थ न बाळगता, धनाचं स्वार्थ कुठलं न बाळगता ज्यांनी ह्या गोष्टी अंतःकरणाने दान केले तर त्याला काय भेटायचं ते काय बोलून मी दाखवणार नाही. तो ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस त्याला कळेल काय होणार आहे किंवा काय घडणार आहे त्याच्या जीवनात. ठीक आहे. आणि जे मुलांना तुम्ही नाथां स्वरूपामध्ये जेवायला बोलवणार आहेत ते जर गोरगरिबांचे मुलं जर बोलवले तर ठीक आहे, तर ते सर्वात उत्तम राहणार. पण तुम्ही जर चांगल्या घरात राहणारे मुलं, सगळे अन्नाचं न म्हणजे अन्नाचा तिरस्कार करणारे, अन्नाची किंमत न करणारे, जर अशा मुलांना जर तुम्ही नवनाथा स्वरूपामध्ये जेवण खायला घातलं तर तशा मुलांचं मन कधी तृप्त होणार नाही. त्याच्यामुळं ते अन्नदान करताना पण नाथा स्वरूपामध्ये अशा मुलांना दान करा. भलं तुम्ही ते झोपडपट्टीचे मुलं का तुम्ही घेऊन येईना किंवा गोरगरिबाचे मुलं का घेऊन येईना, त्यांना नाथांच्या स्वरूपामध्ये त्यांना ज्या पूजन किंवा त्यांना जे तुम्ही अन्न खायला देसाल ते अन्न खाऊन त्यांचं अंतःकरण तृप्त होईल. ज्या मुलांना अन्नाची किंमत नाही, अन्नाची जाण नाही, अशा मुलांना नाथांचा महाप्रसादासाठी कुणाला बोलू नाही. त्याच्यामध्ये जर मुलं जर ते भक्तिवान असेल, भक्तिवान वगैरे असेल तर तशा मुलांना तुम्ही देऊ शकता. भक्तिवान आणि जे भगवंताची सेवा करतात ते किंवा काय करतात ते अशा मुलांना तुम्ही जेवण देऊ शकता. पण ज्या मुलांना अन्नाची किंमत किंवा काय नाही, तो सुखाने सर्व प्रकारचं भोग भोगतोय, तो खातोय, तर तशा मुलांना तुम्हाला तिथं नाथ स्वरूपामध्ये तुम्हाला बोलवायचं नाही. ठीक आहे. तुम्हाला भुकेला जर मुलं असतील तर तशा मुलांना बोलवा आणि तशा मुलांना तिथं तुम्ही ते अन्न दान करा तिथं, आणि तशा मुलांना नाथ स्वरूपामध्ये तिथं तुम्ही पूजा, भस्म वगैरे सर्व गोष्टी लावून त्यांना भगवं वस्त्र वगैरे काय असेल, त्यांना लुंगी गमछा काय तुम्हाला दान करायचं असेल वस्त्र त्या संग दान करायचं, त्याच्यामध्ये काय त्यांना दक्षिणा असेल ते जेवण झाल्यानंतर त्यांना दक्षिणा वगैरे द्यायचं. काय त्यांना खावं वाटेल ते आणायचं, आईस्क्रीम वगैरे काय तुम्हाला असं वाटेल की बाबा हे मुलं खाल्ल्यानंतर यांचं मन तृप्त होईल, तर अशा मुलांना ते नाथ स्वरूपामध्ये तुम्ही त्यांना जेवण तिथं घाला. तर हे झालं की निस्वार्थी आणि भरभराटीचं, की आपण आपल्या घरातनं ती दानपूजा शुद्ध अंतःकरणातनं करतो, हे झालं निस्वार्थ. पण ह्याच्यामध्ये अजून एक पद्धत आहे, ज्या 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 साधकाने तो एकदम गोरगरीब असून त्याची हे सर्व कुठल्याच गोष्टी करण्याची ऐपत नाही, कुठलीच म्हणजे हे कुठलेच काय सोनं देण्याची ऐपत नाही किंवा काही देण्याचं वस्त्र देण्याची ऐपत नाही आहे, आणि तो एकदम गोरगरीब आहे, पण त्याची भक्ती सर्वात थोर आहे आणि तो शुद्ध अंतःकरणाने करतोय. पैसे कशाला खर्च करायचे म्हणून जो असा करत असेल तर त्याच्यासाठी हे फलित ठरणार नाही. तर जो कुठल्या गोष्टीचा न विचार करता तो फक्त नाथांची भक्ती करतोय, नाथाची शुद्ध अंतःकरणातनं करतोय आणि भगवंताला त्याची परिस्थिती सर्व गोष्टी माहिती, त्यांनी काय करायचं, काही का असेना, जर तुमची काही ऐपत नाही तर साखर जी असते तशीच आता साखर खाण्यासाठी तर तुमच्या घरी नवरा बायको तर येऊ शकत नाही, मग त्या टायमाला काय करायचं माहिती आहे का, दोन शिव पार्वती स्वरूपमध्ये दोन नागिनीची पानं ठेवायची, त्याच्यावरती सुपारी ठेवायची, एकीला हळद कुंकूचा मान द्यायचा, एकाला भस्माचा आणि तांदूळ अक्षता त्याचा जो मान द्यायचा त्याला. मग तिथंच त्यांना शिवस्वरूपमध्ये पूजायचं आणि त्यांना तिथं थोडीशी खडी साखर वगैरे, जी खडी साखर असेल जुनी तर ती द्यायची, ती आपली खडी साखर असते ती ओरिजिनल, ती खडी साखर त्यांना तिथं द्यायची आणि पाणी फिरवायचं. आणि त्याच सुपारीला मी सांगितलं तसेच पंचामृत वगैरे सर्व त्यांनी पुसून पुसून वगैरे तिथं त्यांना म्हणायचं, माते तुम्ही इथे विराजमान करा, भगवंत महादेवा हे भोलेनाथ तुम्ही इथे विराजमान व्हा, असं करायचं. ज्याची भक्ती थोर आहे आणि त्याचं कुठल्याच प्रती देवाप्रती स्वार्थ नाही किंवा काय नाही असं याच्यासाठी, तर त्यांनी फक्त तसं करायचं. आणि नंतरून नवनाथांचा तर मुलांना तर मुलं काय साखर खायला तर तुमच्या घरी येणार नाही आहेत, तर मग सेम तसंच करायचं की 9 पानं ठेवायचे. 9 पानं ठेवण्याच्या अगोदर तुमची जिथं पूजा आहे तिथं दत्तगुरूंना प्रसाद स्वरूपामध्ये फक्त एक नागिनीचे पान, एक सुपारी, सेम पंचामृताने तसं स्नान वगैरे करून तिथं तसंच ठेवायचं, त्यांना अष्टगंध वगैरे लावायचा आणि त्यांना खडी साखर ठेवायचं. आणि सेम असंच नवनाथांच्या स्वरूपामध्ये 9 सुपारी वगैरे ठेवून असं आपण फक्त साखर वगैरे दिली, खडी साखर वगैरे दिली तेही चालतं. तुम्ही फक्त खडी साखर वगैरे दिली तरी तेही चालतं. हे झालं अत्यंत गरीबच्या गरीब. मग आता तुम्ही समजा की खडी साखर तिथं दिलं चालतं, मग कुणाला फळं द्यायची असेल तो फळं देऊ शकतो. जर मुलं फळं खाणार असेल तर मुलांना तिथं बसवा, त्या पद्धतीने तुम्ही तिथं त्यांना ठेवा, तिथं त्यांना फळं वगैरे खायला द्या. काय पण तुम्ही ज्या वेळेस नाथांच्या स्वरूपामध्ये मुलांना तुम्ही जेवण घालताय आणि ते जेवण तुम्ही वाढताय त्यांना आणि ते जेवण त्यांना ते लोक खात नाही आहे ते जेवण आणि ते जेवण वायाला जात आहे, तर ते तुमचं अन्नदान फलित आणि फुलित ठरणार नाही. ही गोष्ट कधी पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळं नाथांचं अन्नदान जो करायचं आहे, ज्याला तिथं बसवायचं आहे, असा व्यक्ती बघा की खरंच त्याला त्या अन्नाची गरज आहे, म्हणजे तो साक्षात परमेश्वरापर्यंत जाईल. का की तो अन्न खाऊन जो मुलाचा आत्मा तृप्त होईल त्याच वेळीस तुम्हाला ती सर्व प्राप्ती होणार. ज्या ज्या मुलांचा आत्मा तृप्त होईल त्याच्यातनंच तुम्हाला नाथ स्वरूपामध्ये सर्व काही गोष्टी प्राप्त होणार. आणि त्यावेळेस तुम्हाला कळलं की अरे मी सर्व गोष्टी केलं, मला का बरं काय प्राप्त झालं नाही, ठीक आहे, मग त्यावेळेस तुम्ही वाटलं तर माझ्याकडे या. का की साधकांनी किंवा शिष्यानी केलेलं पुण्यकर्माचं फळ देण्याचं कर्तव्य हे गुरुच्याच हातामध्ये असतं, त्याला त्याच्या कर्माचं पुण्यफळ आता भेटलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा करायची.
कोणाची? नाथांची जी उत्तर पूजा आहे त्या अशा पद्धतीने करायची. मग त्यांना ते जेवण वगैरे केल्यानंतरून 11 नारळ घेऊन यायचे. किती घेऊन यायचे? 11 नारळ. 11 नारळ ते सर्व जेवण वगैरे करून गेले की 11 नारळ घेऊन यायचे. 11 नारळ घेऊन आले की ते 11चे नारळ शेंडीमध्ये त्यांना शेंडी ठेवायची, त्याचे तिन्ही डोळे झाकलेले असले पाहिजे, बाकीचं साईडचं काढायचं. आणि मग नंतर तो जो नारळ आहे तो फोडायचा एकेकाने, तो एक एक नारळ फोडायचा तिथं, असे 11 नारळ फोडायचे आणि त्याचं पाणी जे आहे तिथंच, त्याचं जे पाणी ते तिथंच ठेवायचं एका पातेल्यामध्ये, भांड्यामध्ये, कशा ते तुम्ही ठेवू शकता. तर तो तिथं ठेवलं ते पाणी की मग ते पाणी त्या घटांवरती सगळीकडे शिपडायचं, तुमच्या आसनवरती शिपडायचं, जिकडं तिकडं सगळीकडे शिपडायचं आणि बिगर मिठाचा एक भात बनवायचा. ते झाल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी अनुष्ठान वगैरे केलेलं आहे तो दही भाताचा जो शिंपडा आहे तो पण घरामध्ये थोडं थोडं शिपडून टाकायचं. चारी पाचही कोपऱ्यांमध्ये, जो घर असेल तेवढ्या कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिपडायचं आणि घराच्या बाहेरसुद्धा ते दही भात शिपडून टाकायचं बाहेरच्या बाजूला. आणि ते झाल्यानंतरून ते सर्व झालं की मग काय करायचं, तो फोडून वगैरे सर्व झालं की त्यावेळेस पाणी तिथं सर्व म्हटलं की थोडं थोडं घट सरकवायचा, जो जो घट पाची घट होते तो थोडं थोडं बाजूला सरकवायचा. आणि सरकवल्यानंतरून जे पण 5 नारळ असतील त्या घटावरचे त्याच्यामध्ये पाणी असलं तर ते नारळ फोडून ते पाणी तुम्ही खायचं, म्हणजे पिऊन टाकायचं. आणि जे नारळ असतील 5, ते नारळ आतलं खोबऱ्याच्या वाट्या काढून, चांगले असतील ते वाट्या काढून तुम्हाला ठेवायचे आणि ते सर्व तुम्हालाच खायचे. मग तुम्ही त्याचा प्रसाद बनवा किंवा दररोज थोडं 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 करून 3 दिवसांनी 4 दिवसांनी सर्व नारळ ते संपवून टाका, का की त्याच्यामध्ये प्रचंड ऊर्जा वगैरे सर्व झालेले असतात, ते सर्व प्राप्त त्याच्यामध्ये होऊन जाईल. आणि जो कळसमध्ये जो पाणी आहे, हळकुंड वगैरे सर्व ठेवलेलं जो तो पाणी आहे, ते पाणी जे आहे ना सर्व गाळून घ्यायचं एका भांड्यामध्ये, एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करून घ्यायचं दुसऱ्या दिवशी सकाळी, किंवा ती पूजा वगैरे सगळी झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही आंघोळ करून घेतलं तरी चालेल, काय हरकत नाही आहे त्या टायमाला परत एकदा. तर ते पाणी जसं गार आहे ते तसंच पाणी घ्यायचं त्या अंगावरती, त्याला गरम वगैरे करायचं नाही किंवा काय नाही त्या पाण्याने. मग जे हे पूजेचं जे सर्व साहित्य आहे, 11 नारळ जे फोडलेले आहेत त्याच्यातला एकही नारळ घरी खायचा नाही, 11 नारळ फोडलेला हे सरळ तुम्हाला पाण्यातमध्ये नेऊन सोडायचे. मग ते पूजा वगैरे जे ठेवलेलं आहे नाथांचं ते सगळी पूजा, ते सर्व पूजा उचलून घ्यायचं, सर्व जे पण असेल पूजेचं साहित्य उचलून घ्यायचं. ते उचलून घेतल्यानंतरून तुम्ही काय करायचं, ते पूजा उचलून घ्यायचं.
आणि काय करायचं माहिती आहे का? जेवण ते झालं की एक जे ताट आहे ते कुत्र्याला नेऊन जेवण एक ताट कुत्र्याला द्यायचं. जे 5 पकवान तुम्ही जे जेवण बनवलेलं आहेत ते कुत्र्याला द्यायचं आणि एक गायला नेऊन द्यायचं. कुणाला द्यायचं? एक गायला नेऊन द्यायचं. एक गायला नेऊन द्यायचं. एक वडाचं जे झाड आहे त्या वडाच्या झाडाला एक ताट घेऊन जायचं. एक ताट पिंपळाच्या झाडाला घेऊन जायचं आणि एक ताट पाण्यातलं जे मासे आहेत त्यांना त्या नदीतलं एक जेवणाचं ताट तिकडं घेऊन जायचं. काय आता किती, एक लक्षात ठेवा, एक कुत्र्याला, एक गाईला, एक वडाचं झाड, एक पिंपळाचं झाड आणि एक नदीला एक ताट घेऊन जायचं. तर हे ताट तुम्हाला तिथं द्यायचं आहे. ज्या वेळेस हे ताट तुम्ही तिथं द्यायचं, कधी तुम्हाला हे ताट, ज्या वेळेस तुम्ही नाथांना वगैरे महादेवांना ते जेवायला तुम्ही वगैरे घालणार आहेत ना, तर एवढे जे 5 ताट आहेत हे 5 ताट पहिले अगोदर तिकडे गेले पाहिजे बाहेर. मग हे 5 ताट तुम्ही घरातले कुणाला पण द्यायला पाठवू शकता. आणि तिथं फक्त न काही बोलता फक्त एवढंच बोलायचे की गुरु आदेश आहे, म्हणजे ज्या गुरुच्या सांगण्यानुसार तुम्ही हे विधी विधान केलंय तर ते गुरु लागू होतात. तर त्यावेळेस बोलायचे गुरु आदेश आहे, बाकी तिथं काहीच बोलायचं नाही. आणि प्रत्येक ठिकाणी 3 3 3 3 अगरबत्ती लावायचे. फक्त गंगे मातेच्या ठिकाणी आहे ना 7 अगरबत्ती लावायचे त्या ठिकाणी. आणि नागिनीचं पान घ्यायचे, तिला हळद कुंकू वगैरे द्यायचं आणि त्याच्यावरती ज्योत ठेवायचं आणि ते गंगेमध्ये अर्पण करायचं गुरु आदेश म्हणून. तिथं काहीच बोलायचं नाही. आणि तो ताट पत्रवी असेल तर ते पत्रवी घेऊन तसंच गंगेमध्ये विसर्जन करून द्यायचं. तेवढ्या गोष्टी तुम्ही करून घ्यायच्या. आणि मग नंतरून काय करायचं की तुमचं ते सर्व गोळा करून झालं शेवटला की गंगे मातेकडे जायचं. गंगे मातेकडे गेल्यानंतर फक्त बोलायचं, गंगे माते गुरु आदेश आहे, जे पण हे काय गुरु आदेशानुसार मला तुम्हाला ठेवायला लावले तुमच्याकडं ते ठेवायला देतोय, फक्त तिथं ठेवायचं, एवढंच बोलायचं, बाकी काही बोलायचं नाही.
का की त्याच्यामध्ये तुम्ही तप जप वगैरे केलेलं असतं, ते डायरेक्ट असं पाण्यात सोडून घ्यायचं आणि असं पाण्यामध्ये टाकून द्यायचं किंवा हार पण डायरेक्ट उचलून पाण्यात टाकून द्यायचं. तुम्ही तप जप केलं असं करायचं नाही, फक्त बोलायचं गुरु आदेश ठेवायला देतो. मग ज्यावेळेस गुरु तुम्हाला शिष्य करणार असाल त्यावेळेस त्या गंगेमातेचे स्नान करत असतो. मग स्नान करत असल्यामुळे जी तिथं ठेवण्यासाठी जे काही गोष्टी दिलेल्या असतात आणि तुमचे पुण्यकर्माने जे काही गोष्टी मिळाल्या असतात त्यावेळेस गुरु गंगा मातेला विनंती करून, त्याला विनंती करून तो सांगतो की माझ्या शिष्याला त्याच्या कर्मफळानुसार गंगेमाते तू विद्या प्रदान कर. त्यावेळेस काय करतात की गुरु तिथं आहे ना, ज्यावेळेस शिष्याला आंघोळ घालत असतो त्यावेळेस त्याची दिव्य शक्ती पण तिथं प्रकट होते आणि त्या शिष्याला सर्व काही भेटत असतं तिथं गुरुच्या आदेश आणि उपदेशानुसार. पण गुरु पण तसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये ते सामर्थ्य असलं पाहिजे, तेव्हा तिथं ऑटोमॅटिक ती दिव्यशक्ती प्रकट होते. न कुठलंही डबडूब डबडूब काय वाजवता. लोकांच्या आता अंगात आणायचं म्हणलं तर नंतर काय काय वाजवतात, गाणे लावतात, काय करतात, तेव्हा त्यांच्या अंगात येतं. असल्या गोष्टींना मी मानत नाही. नाही, त्याची पात्रता बघून त्याच्या कर्मफळाने तो येतो, ते चांगलं त्या साधकासाठी. आणि कुठल्या पण साधकासाठी हे चांगलं आहे. आणि कुठल्या पण साधकाला, जो साधक माझा हा व्हिडिओ बघत असेल त्या साधकाला मला एकच सांगणं आहे की त्या साधकाने काय करायचं माहिती आहे का, जे पण आपला गुरु आहे किंवा ज्यांना आपण गुरु बनवणार आहे तर तो गुरु सत्यकर्म धर्माने चालणार असला पाहिजे आणि आपल्याला प्रॅक्टिकली ज्ञान शिकवणारा असला पाहिजे आणि आपल्याला मंत्रसुद्धा असं बसून शिकवणारा असला पाहिजे. कुठली पण क्रिया बसून शिकवणारा, प्रॅक्टिकली दाखवणारा गुरु असला पाहिजे, तरच तुम्ही गुरु करा, नाही तर अन्यथा भटकू नका आणि फुकट अंगामध्ये घेऊन नाचायचं काम करू नका. हेच माझं सांगणं आहे. एवढंच नाथांची उत्तरपूजाची विधी, त्या पद्धतीने ती उत्तरपूजा करून घ्या. ठीक आहे, एवढंच सांगून माझ्या शब्दाला आता पूर्ण विराम देतो. नमो आदेश. ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी गुरु आदेशाला पुरुष करू. जय माता भगवती पार्वती सकल जग स्वरूप हर हर महादेव शिव शंभो.